नमस्कार, प्राईम पॉईंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण संपलं, ते यशस्वी झालं, ते माघारीही गेले. पण त्यानंतर सगळ्यांचं लक्ष वेधलं गेलं ते संजय राऊत यांच्या विधानांकडे. संजय राऊत यांनी माध्यमांना जेव्हा बाईट दिले तेव्हा त्यांचं विधान जे होतं, म्हणजे त्यांनी माध्यमांना बोलताना देवेंद्र फडणवीस यांचं अगदी तोंड भरून कौतुक केलेलं आहे आणि एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर अगदी सामनाच्या अग्रलेखातून सुद्धा त्यांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलंय. कौतुक करत असताना संजय राऊत असं म्हणालेले आहेत की या विजयी आंदोलनाचं जे श्रेय आहे ते जेवढं जरांगे पाटलांचं आहे तेवढंच तर देवेंद्र फडणवीसांचं सुद्धा आहे. म्हणजे अशा शब्दामध्ये संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं आणि त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या, सगळ्यांच्या नजरा त्यांच्या विधानांकडे खिळल्या की नेमकं आता हे सगळं काय समीकरण, नवी स-, नव, नवं समीकरण जुळतंय की काय. अर्थात हे नवं समीकरण काय आहे किंवा ते जुळतंय का नाही जुळतंय यावर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ करूच. पण जी काही एक उद्धव ठाकरे असतील, shivsena असेल किंवा संजय राऊत असतील, यांच्यामध्ये आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये जी एक प्रकारची कटुता होती ती कटुता आता हळूहळू कमी होतीये एवढं मात्र नक्की. आणि ही एकीकडे जरी कमी होत असली तरी संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे हे भाजपला आणि amitshah यांना यांच्यावर टीका करताना किंवा यांना टार्गेट करताना आजही आपण बघतो. आणि आज सुद्धा संजय राऊतांनी amitshah यांच्यावर जोरदार टीका केलेली आहे. त्यांनी ही टीका नेमकी का केली आहे, कोणत्या कारणावरनं केली आहे, हेच तर आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्ही सुद्धा तुमच्या कमेंट्स या जरूर आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. राऊतांनी जी टीका केलेली आहे ती योग्य आहे का हे देखील आम्हाला कळवा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी, संजय राऊत संजय राऊत जेव्हा बोलतात तेव्हा त्यांच्या बोलण्याची दखल ही घ्यावीच लागते आणि त्यातून संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलंय. हे म्हटल्यानंतर आपल्याला या सगळ्या त्यांच्या विधानांचा, अग्रलेखाचा परामर्श करणं हे अत्यंत गरजेचं काम आहे. कारण नेमकं या विधानांच्या मागे काय दडलेलं आहे याचाही आपल्याला शोध घ्यायचा असतो. त्याचप्रमाणे त्यांनी म्हणजे एकीकडे देवेंद्र फडणवीसांचं कौतुक होतंय तर दुसरीकडे amitshahंना टीकेचं लक्ष केलं जात आहे, ही काय भानगड आहे हेही आपल्याला बघावं लागणार आहे. तर जसं मी म्हटलं तसं की संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलेलं आहे आणि कौतुक करताना त्यांनी amitshahंवर मात्र जोरदार टीका केलेली आहे. आता ही टीका का केली आहे ते मी तुम्हाला सांगतो.
एक तर आता जेव्हा आंदोलनाचा सगळा काळ होता, पाच दिवस आंदोलन चाललं, तर महाराष्ट्रामध्ये गणेश उत्सव आहे, गणपती बाप्पा हे महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी विराजमान झालेत. आज खरं तर गणपती बाप्पांचा तसा शेवटचा दिवस, उद्या अनंत चतुर्दशी आहे, गणपती बाप्पांना निरोप देण्याचा दिवस आहे. हे सगळं असताना या आंदोलनाच्या काळामध्ये लालबागच्या दर्शनासाठी दरवर्षी amitshah हे मुंबईमध्ये येत असतात. तसे या वेळेला सुद्धा amitshah मुंबईमध्ये आले. पण मुंबईमध्ये ते या वेळेला जेव्हा आले तेव्हा ते दोन दिवस त्यांनी मुंबईतला आपला मुक्काम ठेवला होता. आणि या मुक्कामाच्या दरम्यान एक तर त्यांनी लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं, देवेंद्र फडणवीसांच्या ते घरी गेली गेले, एकनाथ शिंदेंच्या घरी गेले, विनोद तावड्यांच्या ते त्यांनी गाठीभेटी घेतल्यात आणि एकूण भाजपाचे जे काही सगळे नेते आहेत महाराष्ट्रातले त्यांच्याबरोबर त्यांचं जो काही संवाद आहे तो झालेला आहे. आणि हा होत असताना जरांगे पाटलांच्या आंदोलनाबाबत सुद्धा त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या बरोबर चर्चा केली. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या डोक्यामध्ये जे काही प्लॅन आहे तेही सांगितले की ज्याला amitshahनी मान्यता दिली. पण amitshahनी सगळ्यात मोठी गोष्ट काय केली आहे की जी माध्यमांमधनं सुद्धा आली, त्याच्या बातम्याही झालेल्या आहेत, ती म्हणजे या वेळेच्या महापालिका निवडणुकीमध्ये mumbai महापालिकेवर भाजपचाच महापौर बसला पाहिजे अशा सूचना या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना amitshahनी दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं कामाला लागा असे आदेश सुद्धा amitshahनी दिलेले आहेत. आता निवडणुका आला आल्या म्हटल्यानंतर या गोष्टी जे वरिष्ठ नेते असतात ते बोलणं हे स्वाभाविक आहे. पण माझी माझं जे लक्ष आहे ते या गोष्टीकडे गेलं. ते काय म्हणाले तर भाजपचाच महापौर झाला पाहिजे. एक लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. आता त्यामुळे भाजपचाच महापौर जेव्हा झाला पाहिजे असं amitshah म्हणतात, याचा अर्थ अधिकाधिक जागा जर महायुती म्हणून जर काही महापालिका लढवली गेली तर त्यामध्ये अधिकाधिक जागा हे भाजप लढवणार हे निश्चित झालं. त्यातल्या बाकी काही जागा या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला, काही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला दिल्या जातील. पण तुम्ही म्हणाल मग त्याच्यात काय वेगळं? माझं वेगळेपण मला जे सांगायचं आहे की भाजपचाच मुख्यमंत्री बसला पाहिजे ते यासाठी की आपण आत्तापर्यंत जे म्हणत आलोय की mumbai महापालिकेवर आजपर्यंत कोणाची सत्ता राहिली तर ती शिवसेनेची राहिली आहे. बाळासाहेबांच्या काळापासून ते अगदी दोन हजार सतरा पर्यंत, सतरा नंतर पुढे काही निवडणुका झाल्या नाहीत, पण आत्तापर्यंत आता तीन वर्ष का तीन का हो तीन साडेतीन वर्ष प्रशासकच आहे, पण आत्तापर्यंत शिवसेनेची सत्ता राहिली आहे. आता त्यातली जी shivsena आहे, जी फुटून भाजपबरोबर आली आहे, ज्याच्याकडे मूळ नाव दिलं गेलंय, ज्याच्याकडे धनुष्यबाण हे चिन्ह आहे, अशी शिव एकनाथ शिंदेची shivsena ही महायुतीमध्ये असताना महायुतीचा महापौर झाला पाहिजे असं amitshah नाही म्हणाले. amitshah म्हणाले भाजपचाच महापौर झाला पाहिजे. म्हणजे थोडक्यात शिवसेनेचा, मग ती कुठलीही shivsena असो, एकनाथ शिंदेची shivsena असो किंवा उद्धव ठाकरेंची shivsena असो, शिवसेनेचा महापौर होता कामा नये, भाजपचाच महापौर झाला पाहिजे, हाच त्याचा अर्थ निघतो असं मला तरी वाटतं. आता याच विधानाचा, म्हणजे अमित शहांच्या याच विधानाचा sanjayraut यांनी खरमरीत समाचार घेतलेला आहे आणि तो स्वाभाविक आहे. तो काय घेतला हे आपण सांगणार आहोत. पण amitshah जेव्हा हे विधान करतात तेव्हा महाराष्ट्रातले जे काही भाजपचे नेते आहेत, मंत्री आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचा आत्मविश्वास सध्या एकदम दुणावलेला आहे. तो का दुणावलेला आहे? तर ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी हे मराठा आंदोलन ज्या पद्धतीने हाताळलं, ज्या पद्धतीने त्याच्यावर तोडगा काढला आणि स्वतः मनोज जरांगे पाटील हे सुद्धा या तोडग्यावर समाधानी झाले आणि हे आंदोलन विजयी झालं असं स्वतः मनोज जरांगेही म्हणाले. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी जो काही करिश्मा केलेला आहे या सगळ्यामुळे भाजपच्या गोटातला जो काही कार्यकर्त्यांचा, नेत्यांचा, मंत्र्यांचा हा जो काही आत्मविश्वास आहे तो वाढला आहे आणि तो वाढलाय त्याप्रमाणे एकेकाची एक एक स्टेटमेंट सुद्धा येत आहेत. आता तुम्ही बघितलं की या आंदोलनानंतर अनेक नेते आता असं म्हणायला लागलेत की हे श्रेय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचंच आहे. झाली वक्तव्य सुरू झाली. मग हळूच काही लोक म्हणायला लागली की महापालिकेवर याचा तुम्हाला परिणाम झालेला दिसेल. काही लो काही नेत्यांनी अशीही वक्तव्य केली की पन्नास जागा जरी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मिळाल्या तरी खूप झाल्या. हा जो सगळा आत्मविश्वास आहे हा का बरं वाढला? तर या आंदोलनाच्या जे काही आंदोलन यशस्वी झालं त्यातून हा आत्मविश्वास वाढला आणि त्याचा समाचार जो आहे तो संजय राऊतांनी घेतला. एक लक्षात घ्या, संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलं आणि हे बरोबरही आहे एका अर्थी, ते खरंच आहे. देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीने त्यासाठी काम केलेलं आहे, म्हणजे ते मग ते सगळे त्यांचे कायदे पंडित असोत, कायदे तज्ज्ञ असो, शिंदे समिती असो किंवा मंत्र्यांची जी समिती गठीत करण्यात आलेली होती ती असो, या सा या सगळ्यांशी सातत्याने देवेंद्र फडणवीस चर्चा करत होते आणि त्यातून मग जो मार्ग निघालाय तो त्यातून निघालाय. त्यामुळे देवेंद्र फडणवीसांचं श्रेय हे नक्कीच आहे. पण आता या सगळ्यामध्ये हे श्रेय sanjayraut नाकारत नाही आहेत, पण एकीकडे असं म्हणून देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेंची shivsena, sanjayraut यांच्यातली जी कटुता होती ती कमी होतीये, हे आपण गेल्या अनेक घटनांमधनं बघितलेलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जसे मुख्यमंत्री झाले तसं उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांनी त्यांच्या अनेकदा भेटीसुद्धा घेतलेल्या आहेत. sanjayraut सुद्धा सध्या उद्धव ठाक देवेंद्र फडणवीसांच्या बाजूनी बोलतायत. ते बोलताना एकनाथ शिंदेंना टार्गेट करतायत. अगदी आठवणीतलं एखादं वाक्य सांगायचं झालं संजय राऊतांचं तर एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणतायत अशा पद्धतीची विधानं सुद्धा संजय राऊतांनी केलेली आहेत. त्यामुळे sanjayraut असतील हे सध्या यांच्यातलं अंतर जे आहे हे आता हळूहळू कमी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. पण हे अंतर जरी देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीमध्ये कमी होत असलं तरी उद्धव ठाकरेंच्या मनातला भाजपच्या बद्दलचा राग, amitshahंच्या बद्दलचा राग किंवा अगदी आता नरेंद्र मोदींच्या बद्दलचाही राग तो कुठेही कमी झालेला नाहीये. कारण shivsena फोडण्यामध्ये amitshahंचा मोठा वाटा आहे हे उद्धव ठाकरेंना वाटतंय आणि त्यामुळे ही कटुता उद्धव ठाकरेंच्या मनामध्ये आहे आणि ती सातत्याने आजही ते बोलतात आणि टीका करत असतात. तशीच टीका संजय राऊतांनी केलेली. संजय राऊतांनी जो मुद्दा उचललाय तो अत्यंत म्हणजे वर्मावरच घा घाला घालणं म्हणतात ना, तशा पद्धतीने संजय राऊतांनी स्टेटमेंट केलंय. sanjayraut म्हणाले की भाजपला mumbai महानगरपालिकेवर अमराठी महापौर बसवायचा आहे आणि म्हणून ही सगळी गडबड त्यांची सुरू आहे, अशा पद्धतीचं विधान हे संजय राऊतांनी केलं आहे. एक लक्षात घ्या, भाजप म्हणजे काय आहे, गुजराती मारवाड्यांच्या घशामध्ये ही mumbai घालायची आहे किंवा मुंबईतनं मराठी माणसाला बाहेर ढकलायचं आहे, बाहेर काढायचं आहे, हे सातत्याने उद्धव ठाकरेंची shivsena, उद्धव ठाकरे, sanjayraut हे बोलत आलेलेच आहेत. पण अमराठी महापौर बसवायचा आहे हे जे संजय राऊतांचं विधान आहे हे नुसतं अमराठी महापौर एवढं म्हणून आपल्याला बघायचं नाही आहे. पुन्हा एकदा या निमित्ताने संजय राऊतांनी मराठीचा मुद्दा, मराठीच्या माणसाला पुन्हा एकदा जागं करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही जर का गाफील राहिलात, तुम्ही जर का शांत राहिलात किंवा तुम्ही जर का यांच्या डावांना भुललात तर मात्र या mumbai महापालिकेवर अमराठी महापौर सुद्धा बसलेला तुम्हाला दिसेल, तो भाजपचा आहे म्हणजे अमराठीच असणार, हे सांगण्याचा प्रयत्न संजय राऊतांनी केलेला आहे. कारण तुम्हाला माहिती आहे सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची आता कदाचित युती होईल अशी एक चर्चा आहेच आहे आणि त्याला पुन्हा बळ दिलंय ते संजय राऊतांनी याच विधानाच्या बरोबर. sanjayraut असंही म्हणाले की आम्ही काहीही झालं तरी mumbai महापालिकेवर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचाच भगवा फडक फडकेल आणि फडकलेला तुम्हाला दिसेल. याच्यातनं दोन गोष्टी आहेत. याच्यातनं मराठी माणसाला आणि मराठी अस्मितेला पुन्हा एकदा संजय राऊतांनी जागं करण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याचबरोबर त्यांनी हेही सांगून टाकलंय की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे mumbai महापालिकेमध्ये तरी युती करतील, हा संकेत संजय राऊतांनी आपल्या विधानातनं दिलेला आहे. त्यामुळे एकूण आपण जे बघतो आहोत की संजय राऊतांनी amitshah यांच्यावर टीका करताना दोन ते तीन गोष्टी या प्रामुख्याने यामध्ये पाहिल्यात. एकतर अमित शहांवर टीका हा त्यातला महत्त्वाचा भाग आहे. दुसरा, महापालिकेवर अमराठी महापौर बसू शकतो, कारण भाजपकडे जर सत्ता, भाजपला जर तुम्ही सत्ता दिलीत तर अमराठी माणूस बसू शकतो आणि त्यामुळेच उद्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जेव्हा युतीतनं निवडणूक लढवणार आहेत तेव्हा मराठीचा मराठी माणूसच महापौर झाला पाहिजे आणि या युतीचा भगवा फडकला पाहिजे, हे सांगण्याचा प्रयत्न संजय राऊतांनी केलेला आहे. थोडक्यात संजय राऊतांच्या या विधानाकडे आता अनेक अर्थांनी बघितलं जाईल, पण यातनं जे काही संकेत आपल्याला मिळत आहेत ते हेच आहेत की पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा हा ऐरणीवर येणार आहे जशा जशा निवडणुका येतील. कारण आपण बघितलेलं आहे हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन त्यांनी आंदोलन केलेलं आहे आणि कशाला तिथपासूनच खरं तर या युतीची सगळी सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये आता पुन्हा एकदा मराठीचा मुद्दा हा ऐरणीवर येईल आणि ही लढत जी असणार आहे पुढच्या काळातली ही बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण तूर्तास तरी आपण संजय राऊतांनी जे विधान केलेलं आहे या विधानामागे नेमकं काय आहे हे शोधण्याचा आपण प्रयत्न केला आहे. तुम्हाला सुद्धा काय वाटतंय, संजय राऊतांचं विधान तुम्हाला कसं वाटतंय, संजय राऊत म्हणतायत ते योग्य की अयोग्य हे जरूर कळवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अर्थातच आमचं चॅनल सबस्क्राईब करा.